मी एक निष्ठावंत शिवसैनिक आहे. वीस वर्ष झालं पक्षाचं काम करतो. वर्षानुवर्ष आम्ही पक्षाचं काम करायचं आणि नगरसेवक इलेक्शन आले की तुम्ही जर काँग्रेसला जागा सोडत असेल तर ते मी कदापि आम्ही सहन करणार नाही. ही माझी भूमिका नाही, ही पक्षाची भूमिका राहील.
अपक्ष पॅनल उतरू आपण.
हा अपक्ष पॅनल उतरू नये, काँग्रेसला पूर्ण चितपट करून उद्ध्वस्त करून टाकू पूर्ण काँग्रेस प्रभाग पंधरा मधली. आम्ही वर्षानुवर्ष वीस वर्ष झाले आम्ही काम करतो. आम्ही काय आमदारकी लढवायची का खासदारकी लढवायची तुम्हीच सांगा. आम्ही सामान्य शिवसैनिक आहे. आम्हाला ह्या ह्या इलेक्शनला फक्त नगरसेवक इलेक्शनला ना कार्यकर्त्याला लढण्याला संधी असते लढण्याला. हे तुम्ही आमदार खासदारकी तर आम्ही लढवू शकत नाही. मी निष्ठावंत शिवसैनिक योगेश दशरथ अप्पा सलगर प्रभाग पंधरा मधून इच्छुक म्हणून मी अर्ज भरलेला आहे. माझी मुलाखत झाली आहे, सगळं झालंय. माझी जर दखल पक्ष आणि महाविकास आघाडी जर माझी दखल घेत नसेल तर शिवसेनाच्या स्टाईलने मी आंदोलन करील आणि प्रभाग पंधरा मधली काँग्रेसला मी उद्ध्वस्त करून दाखवील. हा, काँग्रेसच्या विरोधात, महाविकास आघाडीच्या विरोधात मी प्रचार करणार.
शिवसेना जिंदाबाद.
शिवसेना जिंदाबाद नाही, ह्यांना दाखवून देईल मी काय आहे ते. कारण मी वीस वर्ष झालं काम करतो. हे इलेक्शन म्हणजे कार्यकर्त्याचे इलेक्शन असते साहेब. त्या सगळ्यांना माझी दखल घ्यावं लागेल. कारण का सांगू का, वीस वर्षानंतर कार्यकर्त्याचं इलेक्शन आहे. इथं जर बाहेर न आलेल्यांना आणि इकडून तिकडून ज्या पक्षातनं घेतलेल्या कार्यकर्त्याला जर संधी तुम्ही देत असेल, थांबा थांबा साहेब, माझ्या भावना व्यक्त करू द्या ना, माझ्या भावना व्यक्त करू द्या ना.
आमची आमची मागणी आहे, आम्ही चोरवाडावर लढू.
वीस वर्ष निष्ठावंताला न्याय मिळाला पाहिजे.
आमची मागणी आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.
एक जागा पंधरा मधनं शिवसेनेला सुटली पाहिजे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.